विजय असो. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा विजय असो. छत्रपती शाहू महाराजांचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. महात्मा ज्योतिराव फुल्यांचा विजय असो. लोक पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे आम्ही बारामती शहर, तालुका, पुणे जिल्हा प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी आपल्याला अ, नम्र निवेदन देत आहोत की आपलं अ, बारामती रेल्वे स्टेशनचं नूतनीकरण हे केंद्र शासनाच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत होत आहे. एक बारामतीकरांना एक चांगला अ, त्याचा फायदा होणार आहे. तर रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आमची अशी आपल्याकडे मागणी आहे की ह्या नूतन आणि आधुनिकीकरण झालेल्या रेल्वे स्टेशनला जगप्रसिद्ध थोर साहित्यिक साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं नाव देऊन त्यांच्या कार्याचा उचित सन्मान अ, केंद्र शासन रेल्वे खात्याच्या वतीने व्हावा, अशी आपल्या सगळ्यांना या ठिकाणची आमची पहिल्यांदा तर मागणी आहे. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी दीनदलित, श्रमिक, कष्टकऱ्यांच्या व्यथा साहित्याच्या माध्यमातून जगाच्या वेशीवर टाकण्याचं काम केलं. त्याचबरोबर अण्णाभाऊ साठेंचं एक अ, सुप्रसिद्ध असं अ, प्रवास वर्णन आहे की माझा रशियन प्रवास. त्या रशियन प्रवासामध्ये त्यांनी तुलनात्मकरित्या रशियामधील रेल्वे मध्ये अ, सुविधा आणि भारतीय रेल्वे ह्या संदर्भात सुद्धा त्यांचं अ, एक वर्ण प्रवास वर्णनात्मक साहित्य उपलब्ध आहे. आता आमची या ठिकाणी मागणी एवढ्यासाठी आहे की अ, बारामती शहर तालुक्यात अनेक महापुरुषांच्या नावाने अनेक स्मारक आहेत, पुतळा आहे. तर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे हे अ, दीनदलित, श्रमिक, उपेक्षितांचे नेते आहेत. त्याच्यामुळे त्यांच्या कार्याचा सन्मान व्हावा आणि बारामतीत अ, त्यांच्या नावानं अ, काहीतरी अ, एका चांगल्या ठिकाणाला त्यांचं नाव देण्यात यावं. या संदर्भात आम्ही अ, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री, भारत सरकार, आदरणीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांनाही कल्पना दिलेली असून लवकरच आम्ही तुमचे पुणे डिव्हिजनल अधिकारी तसेच मुंबई आणि दिल्ली या ठिकाणी सुद्धा निवेदन देणार आहोत. तरी आपण अ, आमच्या ही मागणी आपल्या वरिष्ठांपर्यंत पोहोचवावी अशी आपणास या ठिकाणी विनंती आहे.